हॅलो मित्रांनो, आज आहे सोमवार आणि नवीन वर्षातला पहिला दिवस. तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि आम्ही आलो होतो आज महादेवाच्या मंदिरात. आमच्या घराशेजारीच आहे कोरेश्वर महादेव मंदिर, तिथं चला बघूया, तुम्हाला दाखवतो.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो, हे शिवाय शंकरा, नमो नमो शंकरा.
मित्रांनो, आता या डोंगरावर आपण जाणार आहे. बघू शकता, मस्त वडाचं झाड आहे आणि एक मंदिर आहे. चला मित्रांनो, हे आहे कोरजाई देवीचं मंदिर. एकदम शांत ठिकाणी डोंगरावर आहे.
ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था.